या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत hotel Vrindavan family restaurant, pure veg. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, जैन फूड, चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध. पार्सल सुविधा देखील उपलब्ध. फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा. बर्थडे, कॉन्फरन्स, शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध. आमचा पत्ता: हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट, संतोषीमाता मंदिर शेजारी, मनमाड रोड, येवला, 9226883637. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण येवल्यातून. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाची जबाबदारी म्हणून राजेश भांडगे यांची राष्ट्रवादी काँग्रेस येवला शहर प्रवक्तेपदी नियुक्ती करण्यात आली आहे. मंत्री छगन भुजबळ यांच्या सूचनेनुसार ही नियुक्ती झाल्याचं बोललं जात आहे. राज्याच्या अन्न व नागरी पुरवठा मंत्री व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांचे निकटवर्ती असलेले राजेश भांडगे यांची येवला शहर राष्ट्रवादी काँग्रेस प्रवक्तेपदी जिल्हाध्यक्ष रवींद्र पगार यांनी नियुक्ती केली आहे. मंत्री छगन भुजबळ यांच्या सूचनेनुसार ही नियुक्ती झाली असून आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भांडगे यांच्यावर महत्त्वाची जबाबदारी सोपवण्यात आल्यानं या नियुक्तीला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
आज आदरणीय भुजबळ साहेब यांनी माझी येवला शहर प्रवक्तेपदी, राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्तेपदी निवड केली, त्याबद्दल मी त्यांचे मनस्वी आभार मानतो. तसेच जिल्हाध्यक्ष रवींद्रनाथ पगार, आदरणीय दिलीप अण्णा खैरे, समीर भाऊ, पंकज भाऊ यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आणि माझी या प्रवक्तेपदी निवड केली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि आमच्या राष्ट्रवादी पक्षाचे सर्वेसर्वा आणि राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या वतीने माझी नियुक्ती केली, त्याबद्दल मी त्यांचे मनस्वी आभार मानतो. त्याचप्रमाणे साहेबांनी माझ्यावर जी जबाबदारी टाकली, त्या जबाबदारीचं मी अत्यंत काटेकोरपणे पालन करेल. तसेच राष्ट्रवादी पक्षाची जी भूमिका असेल, साहेबांची जी भूमिका असेल, ती परखडपणे लोकांसमोर मांडण्याचा मी सातत्याने प्रयत्न करेल आणि मी त्यांच्या विश्वासात पात्र ठरेन असं मी आपल्याला विश्वास देतो.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर 41, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला.